नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
अखेर श्रद्धा अकॅडमीने केलेल्या अतिक्रमणावर कारवाई. श्रद्धा अकॅडमीचा विद्यार्थी यश यादव याने गळफास लावून आत्महत्या केली. याचे पडसाद इचलकरंजीमध्ये उमटत आहेत. संतप्त विद्यार्थी यांनी श्रद्धा अकॅडमीची तोडफोड केली, तर अनेक संघटनांच्या वतीने शिक्षण अधिकारी, पोलीस अधीक्षक यांच्याकडे श्रद्धा अकॅडमीच्या विरोधात तक्रारीचे निवेदन दिले. तर श्रद्धा अकॅडमीचे इचलकरंजी महानगरपालिकेच्या जागेवर अतिक्रमण केलेल्याची तक्रार इचलकरंजी महानगरपालिकेला व शिक्षण अधिकारी यांच्याकडे तक्रारीचे निवेदन दिले होते. याची दखल इचलकरंजी महानगरपालिकेच्या प्रशासनाने घेऊन श्रद्धा अकॅडमीने केलेल्या अतिक्रमण पोलीस बंदोबस्तात काढून टाकले, तर काही ठिकाणी बांधकाम केलेले आहे तिथं सील केले. या कारवाईमुळे सुस्त झालेले प्रशासन जागे झाल्याची इचलकरंजीत चर्चा सुरू आहे.
फालतूगिरी सगळे.
सरकारी.
हे? ओ, बोलवा सर. एक 353 लावूया आपण पण. चला, लावा, बोलवा.
त्यांनी करू द्या, लवकर करा, चला.
हो, सर. हे बाळ, बाकी सगळं सामान घ्या. इथं दिले आहेत ना, बाकी सगळं सामान घ्या, चला. हो, मेडिकल व्यवस्थापक कुठे गेला? तिकडं सील करा. आणि इथं असतात ना, तिकडं सील करा. तिकडे तिकडे थांबलो, तिकडं सील करा. कशावर ठेवलं तिथं?
तुमचं सगळं तुमचं ऐकतो, तुमचं सगळं ऐकतो, तुमचं सगळं ऐकतो. 2 मिनिटं थांबते. एक 2 मिनिटं. तुम्ही तिथे बिल तिथे गेली. हा सर बोलू त्यांना.
एकाने हे मेणबत्ती धरा, एकाने मेणबत्ती धरा.
किशोर, कुठे आहेस तू?
हो, चला, सील मारा. एवढं हळू केलं तर कधी व्हायची सील?
हा, चाल घ्या, गळाला की रे बाबा लावा.
साहेब.
हा, चालू बघितलं मारा.
पाटील सर, चला, मारा, चला.
जास्त हे करा.
आता दाबा, दाबा.
लाख लावा जास्त, एक शिक्का मारा.